जमल, इथं बसलेल्या प्रत्येकाला जमल, इथे असलेल्या पहिली दुसरीची मुलं सोडून सर्वांना जमल. खूप इझी आहे. बघा, याच्या मागचा नियम काय तो समजून घ्या. 99 ही संख्या 100पासून किती अंतरावर आहे? एक. तेवढंच काम करायचं, एक एकच्या फरकाने रिवर्स जायचंय. 99, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90. हे सोपं होतं, यात काही मुश्किल वाटतं, काही अवघड वाटतं? 99, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90. हे काही अवघड वाटलं का? हे इझी आहे 100%. कोणा कोणाला इझी आहे?
सर्वांना यायला पाहिजे ते आता.
हा, आता नेक्स्ट स्टेप अगदी सोपी. शून्यापासून 9 पर्यंत सरळ उजळणी लिहायची. सुरुवात शून्याने करायची. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. डन. हा झाला 99चा पाढा. आता याच्यामध्ये विसरू नये म्हणून आणखीन काहीतरी गुपित आहे. मिडल अंक 9च आहे आणि पहिल्या अंकाची आणि शेवटच्या अंकाची बेरीज 9च होते. 0 9 9, 1 8 9, 2 7 9, 3 6 9, 4 5 9, 5 4 9, 6 3 9, 7 2 9, 8 1 9, 9 0 9. याच्यापेक्षा सोपं काही असू शकत नाही. शून्यानं सुरुवात होते, शून्यानं सुरुवात होते. सर्व संख्येची सुरुवात शून्याने, म्हणजे सुरुवात नाहीये परंतु पूर्ण संख्येची सुरुवात शून्याने होते. शून्याशिवाय संख्या पूर्ण होऊ शकत नाही. शून्यानं सुरुवात करायची. मधात 9 आहे, 0 अधिक 9 9, मग मधात 9 आहे 99, नंतर शून्यानंतर 1 1, मधात 9 आहे 1 9 8, नंतर 2 2 9 7, 3 9 6, मला काही पाठ नाही केलं मी आठवू राहिलो, 4 9 5, 5 9 4, 6 9 3, 7 9 2, 8 9 1, 9 9 0. त्यालाच तुम्ही वेगळा बोलू शकता. 0 99 1 98 2 97 3 96 4 95 5 94 6 93 7 92 8 91 9 9.